पाणीपुरी म्हटलं की सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटतंय. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने गाडीवर मिळते तशी चटपटीत पाणीपुरी बनवणार आहोत. त्यासाठी मी काही टिप्सही सांगणार आहे आणि ह्यामध्ये मी गोड पाणी, तिखट पाणी, रगडा आणि पुऱ्या हे सगळं बनवून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम मी पाणीपुरीसाठी लागणारा रगडा बनवत आहे. त्यासाठी मी इथे एक पांढरा वाटाणा घेतलेला आहे. हा मी रात्रीच भिजत घातला होता. हा आपण कुकरमध्ये घालून घेऊयात. आता आपण जितका वाटाणा घेतला आहे तितकाच बटाटा आपल्याला घ्यायचा आहे. हाही मी त्यामध्ये घालत आहे. आता ह्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा टीस्पून हळद घालायची आहे आणि हा वाटाणा भिजेल एवढंच पाणी आपल्याला ह्यामध्ये ओतायचं आहे, जास्त पाणी ओतायचं नाही. आणि ह्याला झाकण लावून आपल्याला 5 ते 7 शिट्ट्या काढायच्या आहेत, कारण वाटाणा शिजायला जास्त वेळ लागतो म्हणून आपल्याला 5 ते 7 शिट्ट्या काढायच्या आहेत. आता आपण पुऱ्यासाठी डो मळणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथं मी 1 वाटी रवा घेतला आहे. हा रवा मी जाडा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा नाही, आपल्याला इथं जाडा रवा वापरायचा आहे. आणि पाव वाटी इथं मी मैदा घेतलेला आहे आणि ही अर्धी वाटी मी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम म्हणजे एकदम कडकडीत पाणी आपल्याला इथं घ्यायचे आहे. आणि इथं मी चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण रवा, मैदा, चवीपुरते मीठ आणि हे गरम पाणी घालून त्याला चांगलं मिक्स करून घेऊयात. प्रथम आपल्याला चमच्याने ह्याला हलवायचं आहे, कारण आपलं पाणी गरम आहे. थोडं थंड झालं की आपण ह्याला हाताने मळून घेऊयात. अशा प्रकारे आपले पीठ मळून तयार आहे. आता हे पीठ आपण 20 ते 25 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण गोड पाणी बनवून घेऊया. त्यासाठी लागणारे साहित्य बघूयात. तर इथं मी 1 वाटी चिंच घेतलेली आहे. ही चिंच मी त्याच्यातले बिया आणि टरफले काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. इथं मी 10 ते 12 खजूरच्या बिया घेतल्या आहेत, त्यातल्या बिया पण काढून घेतलेल्या आहेत. इथं मी 1 चमचा मिरची पावडर घेतलेली आहे, 2 कप पाणी घेतलेले आहे, 1 चमचा हिंग घेतलेला आहे, 1 वाटी गूळ बारीक करून घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा इथं मी जिरा पावडर घेतलेली आहे. आता इथं मी एक कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये आपण चिंच काढून घेऊयात.
खजूरच्या बिया काढूयात आणि ह्यामध्ये आपण एक ग्लासभर पाणी ओतूयात. आता ह्याचा गॅस मोठा करून आपल्याला ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता याला छान उकळी आलेली आहे. गॅस कमी करून आपल्याला हे चिंच आणि खजूर चांगली मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटं आपली चिंच चांगली मऊ शिजलेली आहे आणि मी तिला थंड करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता आपल्याला ह्याला मिक्सरला फिरवून घेऊयात. आता ही चटणी मी मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आता आपण ह्याला एका चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊयात. आता ह्या चटणीमध्ये मी थोडे पाणी घालून त्याला चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता हे चाळणीमध्ये घालून आपण ह्याला गाळून घेऊया. म्हणजे काय होते, ह्याच्यामध्ये जे कचरा असतो किंवा काही मातीचे कण किंवा टरफले वगैरे काय राहिले शिल्लक राहिलेलं असेल ते चाळणीतच राहतं आणि आपल्याला एकदम मऊसूद चांगली चांगली चटणी मिळते. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं गाळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व चटणी गाळून घेतलेली आहे. हे बघा किती मऊसूद अशी चटणी आपल्याला मिळाली आहे. आता आपण बनवलेली चटणी एका कढईमध्ये घालून घेऊयात आणि त्यामध्ये बारीक केलेला एक वाटी गूळ घालूयात. ह्याला आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. परंतु उकळी काढत असताना ह्याला असं सारखं हलवत राहायचं नाही, त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून ह्याला थोडं थोडं असं मध्ये मध्ये ढवळत राहायचं. ह्याला छान उकळी आलेला आहे. आता गॅस कमी करून आपण त्यामध्ये 1 चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा हिंग, पाऊण चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ आणि इथं मी भाजलेली जिरापूड घेतलेली आहे ती घालत आहे. आता हे सर्व मिश्रण घातल्यावर आपल्याला ह्याला चांगलं हलवून घ्यायचे आहे आणि थोडंसं ह्या चटणीला आपल्याला शिजवून द्यायचे आहे. 3 ते 4 मिनटं झालेले आहेत. आपली चटणी चांगली शिजलेली आहे. आपल्याला हिला जास्त घट्ट करायचे नाही, अशा पद्धतीने ती पातळ ठेवायची आहे. आता गॅस बंद करून ह्याला थंड करून घेऊयात. शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण कुकरचे झाकण काढून बघूयात.
तुम्ही बघू शकता आपला वाटाणा आणि बटाटा खूप छान शिजलेला आहे. आता ह्याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊयात. जास्तही आपल्याला याला बारीक करायचं नाही, कारण हा वाटाणा आणि बटाटा थोडा आपल्याला जाडच ठेवायचा आहे. आता हे मिश्रण बारीक झाल्यानंतर आपण ह्याला एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता आपण पुऱ्या तयार करून घेऊयात. हे बघा, आपलं पीठ एकदम मऊ झालेलं आहे, रवाही छान फुगलेला आहे आणि मऊसूद झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. त्यासाठी आपण हा रवा थोडासा मऊ करून घेऊया. आता ह्याला मी चांगलं मऊ करून घेतलं आहे. आता आपल्याला ह्याच्या छोटे छोटे गोळे बनवायचे आहेत आणि गोळे बनवत असताना आपल्याला जास्त मोठेही गोळे बनवायचे नाही, ते एकदम छोटे छोटे बनवायचे आहेत, नाही तर आपल्या पुऱ्या मोठ्या होतील आणि आपल्या त्या तोंडात बसणार नाहीत. त्यामुळे पुऱ्या आपल्या लहानच हव्यात. त्यासाठी आपल्याला असे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे. आता ह्याची आपल्याला लाटी बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व लाट्या बनवून घ्यायच्या आहेत आणि ह्याच्या पुऱ्या लाटायच्या आहेत. आपले गोळे तयार आहेत. आता आपण पुरी लाटून घेऊया. पुरी लाटत असताना आपल्याला तेल किंवा पीठ लावायची गरज नाही, त्याला असेच लाटायचे आहे. आणि लाटत असताना आपल्याला त्याला उलट सुलट करायची जेही नाही, तशी एकाच अंगाने आपल्याला त्याला लाटून घ्यायचे आहे. आणि जास्त पातळ लाटायची नाही किंवा जास्त जाडही ठेवायचे नाही, त्याला आपल्याला मीडियमच ठेवायचे आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या पुऱ्या लाटून घेऊयात. अशा प्रकारे मी इथे पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि ते एका सुती कपड्यावर ठेवलेले आहेत. आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊयात. येथे मी पुऱ्या तळण्यासाठी तेल तापत ठेवलेले आहे. तेल आपल्याला कडकडीत गरम करायचे आहे आणि गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. आता आपण ह्यामध्ये पुऱ्या सोडूयात. पुरी सोडल्यानंतर त्याला झाऱ्याच्या साहाय्याने असं थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे ती चांगली फुगून वर येते. अशा पद्धतीने त्याच्यावर तेल सोडायचं. आता आपण दुसरी पुरी टाकूयात.
हे बघा, हे पण छान फुगलेले आहे. आता आपण तिखट पाणी करून घेऊयात. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे 1 वाटी कोथिंबीर, 1 वाटी पुदिना, 2 चमचे चिंचेचा कोळ, 2 चमचे गूळ, 1 चमचा जिरा पावडर, खारी बुंदी घेतलेली आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 चमचा चाट मसाला घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करायचे आहे. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालत आहे 1 वाटी कोथिंबीर, 1 वाटी पुदिना, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 2 चमचे गूळ, 2 चमचे चिंचेचा कोळ, चवीपुरतं मीठ, 1 चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा चाट मसाला. आता आपण हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण थोडंसं थंड पाणी घालूयात. अशा पद्धतीने आपलं पाणी पातळ हवं, जास्त घट्ट व्हायला नको. आणि शेवटी ह्यामध्ये थोडीशी आपण खारी बुंदी घालून घेऊयात. अशा प्रकारे आपलं पाणीपुरीचं पाणी तयार आहे. आता आपण पाणीपुरी बनवूया. त्यासाठी मी इथं एक पुरी घेतलेली आहे. हिला असं थोडं थोडं असं तोडायचं, म्हणजे ते आतमध्ये त्याचे तुकडे जातात आणि ह्याला असं होल करायचं. आता ह्यामध्ये प्रथम आपण रगडा भरूया. थोडंसं गोड पाणी, थोडासा कांदा, शेव, आणि तिखट पाणी. अशा प्रकारे आपली पाणीपुरी तयार आहे.